नमस्कार. आपल्या आजच्या भयकथेचे नाव आहे रांजणावरची हडळ आणि या कथेचे लेखक आहेत सचिन अरुण लोंढे. चला तर मग कथेला सुरुवात करूया. उन्हाळ्याच्या सुट्ट्या नुकत्याच सुरू झाल्या होत्या. अजय आपल्या मित्रांसोबत खेळून धावतच घरी आला. अजयचे वडील अनिल इतक्यातच कामावरून येऊन चहा पीत बसले होते. तो धावतच त्यांच्याकडे आला आणि म्हणाला, बाबा, आज क्रिकेट खेळताना खूप मज्जा आली. मी not out पन्नास रन्स केले. अरे वा, म्हणजे माझा मुलगा सचिन होणार तर. तेवढ्यात किचनमधून अजयची आई रमा पोहे घेऊन बाहेर आली. अजय हळूच आईच्या कानात पुटपुटतो, आई, विचार ना बाबांना कधी जायचं. हो, विचारते, थांब जरा. बाबा चहाचा घोट घेत, हम्म, रमा, काय विचारायचं बोलतोय अजय? काही नाही हो, नेहमीचाच प्रश्न. आपण आपल्या गावी पिसोट्याला कधी जाणार ते? या सुट्ट्यांमध्ये तरी जाऊया म्हणून मागे लागलाय. बाबा अजयला जवळ घेतात आणि म्हणतात, हे बघ अजय, सुट्टीसाठी ॲप्लिकेशन दिलंय मी, मंजूर झाली की जाऊ. बाबा, तुम्ही दरवर्षी हेच सांगता आणि मला घेऊनच जात नाही, असे म्हणून अजय रागाने त्याच्या रूममध्ये निघून गेला. रमा म्हणाली, पण मी काय म्हणते, ज्या गोष्टीला इतकी वर्ष झाली त्यासाठी आपण गावी न जाणं हे काय मला पटत नाही. कदाचित अफवा असू शकते किंवा आपल्याला घरापासून दूर ठेवण्यासाठी हे कारस्थान असू शकतं. तसा पण या सगळ्या गोष्टींवरती माझा विश्वास नाही. अगं हो, पण आई बाबा वारल्यापासून आपण गावी गेलोच नाही आणि तसंही पिसोड्याला जाऊन काय करायचं आहे? आणि जर त्या खऱ्या गोष्टी असतील तर? मला वाटतं जोपर्यंत आपण तिथे जात नाही तोपर्यंत आपल्याला खरं काय ते समजणार नाही. तुम्ही यावेळेस गावी जाण्याचा प्लॅन करा.
अनिल थोडा विचारात पडतो आणि दीर्घ श्वास घेऊन शेवटी जायचा निर्णय घेतो. त्यांचा हा निर्णय ऐकून रमा आणि अजय दोघेही खुश होतात आणि जाण्याच्या तयारीला लागतात. रविवारी सकाळची सातची गाडी असल्यामुळे रम्या आदल्या रात्रीच सगळी तयारी करून ठेवते. ठरल्याप्रमाणे तिघेही स्टँडवर पोहोचतात आणि अचानक कर्कश आवाजात अनाउन्समेंट होते. पिसोट्याला जाणारी गाडी तीन नंबरवर उभी आहे, सगळ्या प्रवाशांनी चढून घ्यावे. हे ऐकून अजयच्या चेहऱ्यावरची उत्सुकता स्पष्ट दिसत होती. ते तिघेही गाडीमध्ये बसतात आणि गाडी पिसोट्याच्या मार्गाला लागते. अजय खिडकीमध्ये बसून पळणारी झाडं, शेतं, कौलारू घरं बघण्यात दंग होऊन जातो. पण दुसरीकडे अनिलच्या चेहऱ्यावर एक वेगळी चिंता दिसत होती. तो स्वतःशीच बोलत होता, पिसोट्याला जाऊन आपण चुकी तर करत नाही ना? आणि जे ऐकलंय ते खरं तर नसेल ना? असे अनेक प्रश्न त्याच्या डोक्यात घोंगावत राहतात. रमाला त्याच्या चेहऱ्यावरची चिंता जाणवते, पण अजय मात्र खुश असतो. गाडी वेगाने पिसोट्याच्या दिशेने धावत होती. थंडगार वारा, हिरवेगार शेत, कौलारू घरं पाहत अजयचा डोळा कधी लागतो हे कळतच नाही. काही तासांनंतर अनिलच्या आवाजाने रमाला आणि अजयला जाग येते. रमा, अगं ये रमा, उठ, आलं आपलं गाव. रमा आणि अजय गोंधळून उठतात आणि गाडीतून खाली उतरतात. एस टी त्यांना वेशीवर सोडून निघून जाते. अनिल आणि रमा बॅग उचलतात आणि घराकडे निघतात. अजय आता जास्तच खुश दिसत होता. बाबा, कुठं आहे आपलं घर? अरे आता तर आपण वेशीवर आहोत, अजून दोन किलोमीटर अंतरावर आपली वस्ती आहे. तिघेही रस्ता ओलांडून गावाच्या दिशेने चालू लागतात. आजूबाजूला घनदाट झाडे आणि त्यातून जाणारी कच्ची वाट. जसजसे ते आत जातात तसतशी झाडी दाट होत जाते. त्यामध्येच पक्ष्यांचा आवाज कानावर पडत होता. थंडगार हवेची झुळूक अंगाला स्पर्शून शहारे आणत होती. एका वळणावर झाडांच्या आत एक पडकं घर अजयच्या नजरेस पडतं. त्या पडक्या घराच्या खिडकीमधून कोणीतरी आपल्याकडे पाहतंय असा त्याला भास होतो. अजय हळूच आईचा पदर ओढतो आणि बोटाने त्या घराकडे इशारा करतो. रमाची नजर त्या खिडकीकडे जाते.
तिला तिच्याकडे पाहणारी एक विचित्र आकृती दिसते. ती डोळे बारीक करून नीट पाहण्याचा प्रयत्न करते. त्यात तिला दिसतो सुरकुतलेला काळपट चेहरा, पांढरे शुभ्र डोळे, विस्कटलेले केस. हे पाहून रमा दचकते आणि अनिलचा हात जोरात पकडते. अनिलला तिच्या चेहऱ्यावरची भीती स्पष्ट दिसते. तो तिचा आणि अजयचा हात हातात घेऊन म्हणतो, तिकडं पाहू नका, पुढे चला पटकन. जसे ते पुढे जातात त्या घरातून मोठमोठ्याने हसण्याचा आवाज येऊ लागतो. तसं तिघेही चालण्याचा वेग वाढवतात. थोडं पुढं गेल्यावर अजय घाबरतच विचारतो, बाबा कोण होतं तिकडं? रमाला सुद्धा हाच प्रश्न पडला होता. अनिल सांगू लागतो, काही वर्षांपूर्वी या घरात एक कुटुंब राहायचं, सदाभाऊंचं. त्यात त्यांची बायको, मुलगा आणि सून. पण नेहमी होणाऱ्या भांडणाला कंटाळून त्यांचा मुलगा आई वडिलांना सोडून शहरात गेला. त्याची आई गेली तरी तिच्या अंत्यदर्शनासाठी सुद्धा आला नाही. एकट्या पडलेल्या सदाभाऊच्या डोक्यावर परिणाम झाला. तेव्हापासून ते गावात वेड्यासारखं फिरतात आणि त्या घरात त्यांच्या बायकोसोबत राहतात. त्यांना वाटतं अजूनही त्यांची बायको तिथंच आहे. अजय आईचा हात घट्ट पकडतो. आता तिघेही घराच्या दिशेने पटपट चालू लागतात. समोरच त्यांचं गावचं मंदिर होतं. बाबा, हे कसलं मंदिर आहे हो? बाळा, ते आपले ग्रामदैवत भैरवनाथांचं मंदिर आहे. आपण दर्शन घेऊ आणि मग पुढे जाऊ. अजयने अनिलच्या कडेवर चढून मंदिराची घंटी वाजवली आणि मंदिरात प्रवेश केला. मंदिरात त्यांना थोडं प्रसन्न वाटलं. त्यांनी देवाला नमस्कार केला. मंदिरातील पुजाऱ्याने अनिलकडे पाहिले आणि दचकून म्हणाला, अरे अनिल, तू आलास? झालेल्या गोष्टी तुला माहीतच आहेत, तरी तू आलास? हे देवा, रक्षण कर याचं. असे बोलून पुजारी तिथून निघून जातो. बाबा, ते पुजारी असे का बोलले? अनिल अजयच्या प्रश्नाला टाळतो. काही नाही रे, तू लक्ष देऊ नकोस त्यांच्या बोलण्याकडे.
आता तिघेही घरची वाट धरतात. एक अरुंद रस्ता आणि आजूबाजूला थोड्या थोड्या अंतरावरची घरं. अजय दंग होऊन पाहत होता. पिसोटं गाव तसं खूप छोटं आणि तेथील लोकसंख्या सुद्धा जास्त नव्हती. बहुतेक जण कामाधंद्यासाठी शहरात गेले होते. अनिल अजूनही पुजारी काकाच्या बोलण्याचाच विचार करत होता. रमा एका जुन्या घराकडे बोट दाखवून बोलते, ते बघ अजय, आपलं घर. अजय खुश होतो आणि घराच्या दिशेने धावू लागतो. अनिल पटकन त्याचा हात पकडतो. सावकाश बाळा, धावू नकोस, रस्ता कच्चा आहे, पडशील तू. अजय खूप उत्साहाने घराकडे बघू लागतो. जुन्या पद्धतीचं कौलारू घर, मातीच्या भिंती आणि घरासमोर मोठा व्हरांडा आणि त्याच्या मागील बाजूस एक छोटी अडगळीची खोली, त्याच्या समोर एक मोठा रांजण, पण आता त्यामध्ये खूप माती आणि त्यात झाडंही उगवली होती. त्या रांजणाकडे पाहून रमाला अस्वस्थ वाटू लागलं. ती लगेच आपली नजर घरावर टाकते. अनिल म्हणतो, आधी आपल्याला सगळं घर साफ करावं लागेल. आपण अजयला शेजारच्या जाधवांच्या घरी ठेवू आणि साफसफाई झाली की त्याला आणू. ही घे चावी, तू दार उघड, मी त्याला सोडून येतो. अनिल अजयला घेऊन जाधवांच्या घरी जातो. नमस्कार जाधव वहिनी, कशा आहात? आणि जाधव कुठे दिसत नाहीत? तशी ती ताडकन उठते आणि पाण्यात हात पुचकळते आणि आपल्या पदराला हात पुसत म्हणते, अहो अनिल भाऊजी, तुम्ही कधी आला? या ना आतमध्ये बसा, पाणी आणते मी तुमच्यासाठी. अनिल आणि अजय घरात जातात आणि खाली जमिनीवर बसतात. जाधवताई पाणी घेऊन येतात. अहो हे गेलेत शेतात झाडांना पाणी द्यायला, येतीलच इतक्यात. तुम्ही पण किती वर्षांनी आलात, कसं येणं केलं? अनिल पाण्याचा घोट घेत म्हणाला. अजय दरवर्षी गावी जाण्यासाठी हट्ट करतो, यावर्षी म्हटलं जाऊन यावं. आणि वहिनी, घरात खूपच घाण झाली आहे. मी आणि रमा ते घर साफ करून घेतो, तोपर्यंत अजयला इथं ठेवू का? जाधवताई अजयला जवळ घेत म्हणाली, अहो त्यात काय विचारायचंय, आपलंच घर आहे, राहू द्या त्याला इथं, तुमचं झालं की न्या. पण भाऊजी एक विचारू का? हो विचारा ना.
तुम्हाला घडलेल्या घटना तर माहीत आहेत, तरी तुम्ही का आला? आणि आता आलाच आहात तर जरा काळजी घ्या. अजयला काहीच समजत नाही की हे सगळं का असे बोलतायत. अनिल अजयला बजावतो, अजय काकूंना त्रास द्यायचा नाही हं, मी आणि तुझी मम्मी घर आवरतो आणि झालं की तुला घ्यायला येतो. असे बोलून अनिल अजयला सोडून निघून जातो. रमा दार उघडून आतमधला कचरा झाडून काढत असतानाच अचानक कौलाच्या आतून मोठा साप तिच्यासमोर पडतो. तशी ती दचकून ओरडत बाहेर येते. तितक्यात अनिल तिथे जातो. तो तिला शांत करतो आणि काय झालं विचारतो. रमा एक मोठा साप पाहिल्याचं सांगते. अनिल घरामध्ये डोकावतो पण त्याला कुठेही सापडत नाही. बाहेर येतो तर रमा एकटक रांजणाकडे पाहत बसलेली होती. तो तिच्याजवळ जातो आणि म्हणतो, हे बघ, चल पटकन आवरून घेऊ अंधार पडायच्या आधी. रमा आता भानावर येते आणि दोघंही घर साफ करायला घेतात. आता घर आवरून अनिल अजयला आणायला जातो. रमा आता जेवण बनवायला सुरुवात करते. अनिल आणि अजय घरी परततात. अजय पहिल्यांदाच आपलं गावाकडचं घर पाहत होता. तो बराच वेळ घर निहाळतो. आता हळूहळू अंधार पडू लागतो. तिघेही जेवण करून व्हरांड्यात येऊन बसतात. बाहेर छान थंडगार हवेत सगळ्यांचा थकवा क्षणार्धात गायब होतो. अजय आईच्या मांडीवर डोकं ठेवून आकाशातील तारे पाहण्यात दंग होतो आणि तिथेच झोपी जातो. आकाशातील तारे पाहत अनिल आणि रमासुद्धा लगेच झोपी जातात. मध्यरात्री अनिलला कसल्या तरी आवाजाने जाग येते, पण तो तसाच डोळे झाकून पडून राहतो. तो नीट कान देऊन ऐकण्याचा प्रयत्न करतो. त्याला त्याच्या आजूबाजूला कोणीतरी चालण्याचा आवाज येतो. काही क्षणानंतर त्याच्या कानाजवळ जोरजोरात श्वासोश्वास घेत असल्याचे जाणवते. पण अनिल तरीही डोळे शांतपणे झाकून त्या हालचाली ऐकत पडून राहतो, कारण काय करायचे हे त्याला समजत नव्हते. आता तो डोळे उघडायचे ठरवतो. तेवढ्यात चालण्याचा आवाज बंद होतो. अनिल आता हळूहळू आपले डोळे उघडतो आणि आजूबाजूला पाहायला लागतो. खूप अंधार असल्यामुळे त्याला काहीच दिसत नाही. अनिल उठून बसतो आणि अचानक त्याची नजर रांजणावर पडते. त्यावर त्याला कोणीतरी बसल्याचा भास होतो. एक काळी आकृती, लांब सडक केस आणि त्या केसांमधून दिसणारे लाल भडक डोळे. अनिल घाबरून आपली नजर फिरवतो रमाकडे, पण ती गाढ झोपेत होती. अचानक त्याला रमाचा आवाज ऐकू येतो. बघतो तर रमा तर शांत झोपली होती. मग हा आवाज कोणाचा? अनिल, ए अनिल, उठ, आठ वाजलेत, अजून किती वेळ झोपणार?
अनिल खडबडून जागा होतो आणि रमाकडे पाहतो. रमाला त्याच्या चेहऱ्यावरची भीती स्पष्ट दिसते. अरे, इतकं घाबरायला काय झालं? अनिल शांत होतो आणि रांजणाकडे पाहतो. काही नाही ग, थोडं विचित्र स्वप्न पडलं. अजय तेवढ्यात घरातून बाहेर येतो. बाबा, उठलात तुम्ही? आज फिरायला कुठे जायचं? हो हो जाऊया, पण आधी आवरू तरी दे मला. आज डोंगरावरच्या मंदिरात जाऊया. अजय खूप खुश होतो आणि आवरायला लागतो. अनिल आणि अजय दोघेही सर्व आवरून डोंगराच्या दिशेने निघतात. थोडे पुढे गेल्यावर उजवीकडे त्यांना विहीर दिसते आणि अजय अनिलला बोलतो, बाबा चला ना आपण विहिरीमधलं पाणी बघू. अनिल अजयच्या हट्टासाठी तयार होतो. विहिरीच्या जवळ जाता जाता अनिलला अस्वस्थ वाटू लागतं. आता दोघेही विहिरीत डोकावतात. विहीर अर्धी भरलेली होती. आत डोकावताच अनिलला एका बाईचा मृतदेह दिसतो. ते पाहून तो घामाघूम होतो आणि अजयला धरून घराच्या दिशेने धावू लागतो. त्याला काहीच समजत नाही. तो न राहून विचारतो, बाबा आपण का धावतोय? पण अनिल काहीच उत्तर देत नाही. अनिल कसाबसा घरी पोहोचतो. रमा त्याला शांत करते आणि प्यायला पाणी देते. पण अनिल काही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हता. तो थोडा वेळ डोळे झाकून बसतो. रमा अजयला विचारते, काय झालं? तुम्ही डोंगरावर जाणार होता ना? हो आई, पण त्या विहिरीकडे जेव्हा आम्ही गेलो तेव्हा बाबांनी विहिरीमध्ये पाहिलं आणि ते धावत सुटले. मला त्यांनी काही सांगितलंच नाही. रमा अजयला थोडा वेळ खेळायला बाहेर पाठवते आणि अनिल रमाला सांगायला सुरुवात करतो, मला इथं खूप विचित्र वाटत आहे रमा, आपण घरी जायला हवं. पण अनिल, असं झालं तरी काय? अगं आम्ही त्या विहिरीकडे जेव्हा गेलो तर त्यात मला एका बाईचं प्रेत दिसलं, म्हणून मी अजयला घेऊन लगेच पळालो. काही होण्याआधी आपण इथून निघूया. रमा आता अनिलला समजावते, असं कसं होऊ शकतं? गावातले सगळे तिथूनच पाणी भरतात ना? पण असे काही असते तर सकाळी सगळ्यांना समजले असते. तुला भास झाला असेल. अनिलने जे दृश्य पाहिले ते अजूनही त्याच्या डोळ्यासमोरून जात नव्हतं. रमा, मला कालपासून हेच वाटतंय की आपण इथं नव्हतं यायला पाहिजे. रमा त्याला समजावते, आराम करायला सांगते. काही तासानंतर अनिलची झोप उघडते. आता कसं वाटतंय तुला? हो, जरा बरं वाटतंय आता. संध्याकाळी व्हरांड्यात अनिल आणि रमा कोवळ्या उन्हात चहा पीत बसतात आणि अजय मात्र व्हरांड्यात खेळण्यात मग्न झाला होता.
अनिल, आपण ती अडगळीची खोली आणि ते रांजण साफ करून घ्यायचे का? नको रमा, त्यात अजूनही त्यांच्या वस्तू आहेत, आहे तसंच राहू दे, उगाच आपल्या मागे काही नको. आणि तूही ती खोली उघडू नकोस. दोघेही बोलत बोलत घरात जातात. अनिल थोड्या वेळाने बाहेर येतो तर अजय त्याला कुठेच दिसत नाही. तो रमाला आवाज देतो, रमा, ए रमा, बाहेर ये पटकन, अजय कुठे दिसत नाहीये. रमा हातातलं काम टाकून धावतच बाहेर येते. काय हो, कुठे गेला अजय? इथंच तर खेळत होता. दोघेही आजूबाजूला शोधतात, पण अजय कुठेच दिसत नाही. आता मात्र संध्याकाळ होत चालली होती आणि अनिलची चिंतासुद्धा वाढत चालली होती. रमाचे रडून रडून हाल बेजार झाले होते. अनिल कुठे गेला असेल रे आपला अजय? अनिललाही सुचत नव्हते की अजयला शोधायचे कुठे. त्याने संपूर्ण गाव शोधून काढलं, पण तो कुठेच नव्हता. दोघेही घराबाहेर बसून अजयची वाट पाहू लागले. आता मध्यरात्र झाली होती. दोघेजण बसल्या ठिकाणी झोपी गेले. अशा वेळेस अजयच्या रडण्याच्या आवाजाने रमाला जाग आली. त्याने अनिलला जागं केलं. दोघांनाही अजयचा रडण्याचा आवाज येत होता, पण तो मात्र कुठेच दिसत नव्हता. तो आवाज अडगळीच्या खोलीतून येत असल्याचे त्यांना जाणवले. अनिल खोलीच्या दाराला कान लावून ऐकण्याचा प्रयत्न करतो. त्याला आतमध्ये कसली तरी कुजबूज ऐकू येते, पण स्पष्टपणे काय कोण बोलतंय हे समजत नाही. रमा म्हणते, अनिल, दरवाजा तर बाहेरून बंद आहे, मग अजयचा आवाज आतून कसा काय येतोय? अनिल रमाला बोलतो, तू आत जा, या खोलीची किल्ली घेऊन ये. रमा आत जाते आणि किल्ली घेऊन येते. तेवढ्यात अनिलला आतमधले कुजबूज स्पष्ट ऐकू येऊ लागते. त्याला एका बाईचं आणि अजयचं बोलणं ऐकू येतं. अमर बाळा, तू आता मला सोडून जायचं नाही आणि माझ्यासोबत इथेच राहायचं. खूप वर्षांपासून तुझी वाट पाहते, आता कोणीही तुला माझ्यापासून दूर करणार नाही. अनिल रमाच्या हातून किल्ली घेतो आणि दार उघडतो आणि दार उघडताच आतून येणारा आवाज बंद होतो. आतमध्ये लाईट नसल्याने त्यांना काहीच स्पष्ट दिसत नाही. अनिल आत जाऊन पाहतो, त्याला अजय जमिनीवर बेशुद्ध अवस्थेत दिसतो. तो त्याला उचलतो आणि व्हरांड्यात घेऊन येतो. रमा आणि अनिलला अजयची परिस्थिती बघवत नाही. रमा त्याला कुशीत घेऊन रडू लागते. अनिल तिला शांत करतो आणि झोपायला सांगतो, पण दोघांनाही झालेल्या गोष्टीमुळे झोप लागत नाही. रमा, मला अजूनही समजत नाहीये की अजय आत कसा काय गेला आणि आतमध्ये त्या बाईचा आवाज.
पण आतमध्ये तर कुणीच नव्हतं. ती बाई अजयला अमर बोलत होती. अनिल जसा रमाकडे पाहतो तर ती तिथे नसते. अजय त्याला जमिनीवर पडलेला दिसतो आणि अचानक तो त्या खोलीकडे पाहतो तर रांजणावर बसलेली रमा त्याला एका वेगळ्याच अवतारात दिसते. केस सोडलेली, रक्ताळलेले डोळे, चेहऱ्यावर राग, असं भयानक रूप समोर होतं. अनिल जोरात ओरडतो, कोण आहेस तू? का आमच्या मागे लागली आहेस? ती अनिलकडे पाहून जोरजोरात हसू लागते. मी मंदा. काही वर्षांपूर्वी या गावात मी, माझा मुलगा अमर आणि नवरा राहायला आलो होतो. माझी आणि माझ्या सासरकडची नेहमी भांडणं होत होती. त्यांना वाटायचं माझ्या डोक्यावर परिणाम झालाय, म्हणून आम्ही इथे या गावात राहायला आलो. या खोलीत भाडेकरू म्हणून राहत होतो. या घरचे आजी आजोबा वारल्यानंतरही आम्ही इथेच राहिलो. काही महिन्यानंतर माझा नवरासुद्धा मला वेड समजायला लागला. एके दिवशी तो बाजारात जातो म्हणून माझ्या अमरला घेऊन गेला. तो परत आलाच नाही. मी खूप दिवस त्याची वाट पाहिली, पण तो काही आला नाही. रोज याच रांजणावर बसून मी त्याची वाट बघायचे. एक दिवस मी पाणी भरण्यासाठी विहिरीवर गेले तेव्हा अमर मला विहिरीच्या पायरीवर बसलेला दिसला आणि वर येताना त्याचा पाय घसरून पडला. मीही उडी मारली आणि दोन दिवसानंतर माझं प्रेत पाण्यावर आलं. माझा अमर कधी येईल याचीच मी वाट पाहत होते आणि आज तो आला. आता त्याला माझ्यापासून कोणीच दूर नाही नेऊ शकणार. एवढं बोलून रमा रांजणावरून खाली पडली. अनिल तिचं डोकं मांडीवर ठेवून तिला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करतो. रमा, अगं रमा उठ, बघ अजय काय बोलतोय तुला, उठ पटकन. आता हळूहळू पहाट व्हायला सुरुवात झाली होती. रमा हळूहळू शुद्धीवर येते. अनिल, मला काय झालं होतं? अजय कुठं आहे? दोघेही जेव्हा व्हरांड्यात येतात तेव्हा अजय पुन्हा गायब झालेला असतो. आता दोघेही अजयच्या नावाने ओरडू लागतात. तेवढ्यात जाधवताई येते आणि रमाला बिलगून रडायला सुरुवात करते. अनिल तिला विचारतो, वहिनी तुम्ही का रडताय? ती रडत रडत बोलते, अजय, अजय विहिरीकडे चला पटकन. अनिल आणि रमा ते ऐकताच विहिरीच्या दिशेने धावतात. विहिरीच्या भोवती त्यांना गर्दी दिसते. दोघेही विहिरीमध्ये पाहतात. रमा ते पाहून वेडी होते आणि अनिलला मंदाचे शब्द आठवतात. आता अमरला माझ्यापासून कोणीही दूर नाही नेऊ शकणार.